जबरी चोरी करणारे आरोपी चोरी केलेल्या 10,42,632 रुपये किमतीच्या मुद्देमालासह भद्रकाली पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 26 मे या दिवशी मुंबई येथून उत्तर प्रदेश येथे जाणाऱ्या महिंद्रा कंपनीच्या बॅलरे पिकअप गाडीला ट्रॅक्टर हाऊस द्वारका येथे थांबून मालेगाव येथे जायचे असल्याचं सांगत पिकअप गाडीत पुढे बसले आणि पुढे जुना अडगाव नाका येथे चालकाला चाकूचा धाक दाखवून त्याच्या ताब्यातील पिकअप गाडी घेऊन पसार झाले. सदरचा गुन्हा भद्रकाली पोलीस ठाण्यात दाखल होताच भद्रकाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मानवी कौशल्य आणि तांत्रिक पद्धतीचा तपास करून जगदीश अर्जुन मोरे, राहुल भाऊसाहेब मोगल यांना मनमाड नांदगाव रोड, नागापूर, तालुका नांदगाव येथील हायवेने पळून जात असताना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून महिंद्रा पिकअप हस्तगत केली आणि याबाबत गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांनी माहिती दिली.
सदर गुन्ह्यात फिर्यादी अरमान रईस राईन यांनी पिकअप TC 1216 ही कांदिवली महिंद्रा प्लांट येथून घेऊन ती मौसिनराम, उत्तर प्रदेश या ठिकाणी शोरूमला घेऊन चालले होते. शोरूमला घेऊन चालले असताना दिनांक 26/5/2025 रोजी द्वारका सर्कल ट्रॅक्टर हाऊस या ठिकाणी ते थांबले असताना दोन इसम त्यांच्याजवळ आले. आम्हाला मालेगाव या ठिकाणी सोडा, आम्ही तुम्हाला भाडं देतो असं सांगितल्याने सदर चालकाने त्यास गाडीत बसून घेतले असता पुढे जाऊन पुढे गेले, काही अंतरावर गेले असता त्या दोन्ही पॅसेंजर म्हणून बसलेल्या इसमांनी त्यांना चाकू लावून ती गाडी दिंडोरी रोडने घेण्यास सांगितले. जर नाही घेतली तर तुम्हाला मारून टाकू असे सांगून ती गाडी, ती महिंद्रा पिकअप घेऊन दिंडोरी रोडने वणी गावाकडे निघून गेले. वणी गावाच्या पुढे 2 किलोमीटर गेल्यानंतर रात्रीच्या अंधारात रात्री 10 वाजताच्या सुमारास फिर्यादीला त्या ठिकाणी उतरून देऊन ती गाडी घेऊन निघून गेले. त्यानंतर फिर्यादी स्वतः वणी पोलीस स्टेशनला गेले. वणी पोलीस स्टेशनला पहाटे 4च्या सुमारास तर फिर्यादींची फिर्याद घेऊन सदर गुन्ह्याचे घटनास्थळ भद्रकाली येथे असल्याने त्या ठिकाणी 00 क्रमांकाने FIR नोंद करून सदर गुन्हा काल 27 रोजी 12 वाजताच्या सुमारास आपल्याकडे तपासाला आला. तपासा आल्यानंतर फिर्यादीकडे आपण सविस्तर तपास करून फिर्यादी त्या अनोळखी जे जबरी चोरी करणारे इसम होते त्यांच्याबरोबर 2-3 तास असल्याने त्यांच्याबाबत परिपूर्ण माहिती घेऊन त्या माहितीच्या अनुषंगाने तांत्रिक व मानवी कौशल्याने काल आपण हे आरोपी नांदगाव येथून ताब्यात घेतले आणि या गुन्ह्यात चोरी झालेली 10 लाख रुपये, 10,42,000 रुपये किमतीची मालमत्ता, त्यामध्ये फिर्यादीचा मोबाईल आणि नवीन बोलेरो पिकअप ही ताब्यात घेतलेली आहे.
त्यांची
पुण्यात दोन आरोपी असून त्यातील एक जो आरोपी आहे जगदीश अर्जुन मोरे, याच्यावर नाशिक ग्रामीण भागात 7 गुन्हे दाखल आहेत. त्यातील सध्या तो वणी पोलीस स्टेशन येथील 139/2025 या गुन्ह्यात वॉन्टेड आहे.
दोन आरोपी होते, दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे आणि गुन्ह्यातील परिपूर्ण सर्व मालमत्ता हस्तगत केली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, गुन्हे पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रणदिवे, पोलीस हवालदार नरेंद्र जाधव, संदीप शेळके, लक्ष्मण ढेपणे, पोलीस शिपाई नारायण गवळी, धनंजय हसे, जावेद शेख, तौसिफ सय्यद आदींनी ही कारवाई पार पाडली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.